नमस्कार, आपण पाहत आहात Lakshvedh 24x7 update. आमचा प्रयत्न, तुमची साथ. महाराष्ट्र सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024 साठी येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. मतदारांनी 100% मतदान केले पाहिजे यासाठी विविध माध्यमातून शासनाच्या वतीने मतदान जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. संपूर्ण राज्यात मतदारांची टक्केवारी वाढावी यासाठी प्रत्येक विभागामार्फत मतदान जनजागृतीसाठी उपक्रम घेण्यात येत आहे. IAS Shri Devsena यांच्या उपस्थित दिनांक 8 नोव्हेंबर 2024 रोजी पंचायत समिती Digras व उमेद कक्ष Digras यांच्यामार्फत सावंगा बुद्रुक येथे मतदान जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये उमेदच्या कॅडर सुवर्णा सदानंद बुटलेताई यांनी भाषण अंगाला काटे आणणारे होते. चला तर पाहूया सविस्तर भाषण.
लहानात लहान कुटुंबाच्या मतदानाच्या अधिकारानं जो आपला देश स्वतंत्र आहे, जो जिथे एकही असा थर नाही आहे की जे आपल्या सारखं मतदान करून ते पुढं पण जाऊ शकते. प्रजासत्ता देश असा आहे की त्याला मतदाना किती काही मोठा असो, किती काही गरीब असो, त्याला एक दिवस नाही का, जो गरीब जरी असला तर त्याला रामराम करावा लागतो. तोच आहे मतदानाचा हक्क. तोच मतदानाचा हक्क आपल्याला बजावायचा आहे. आपलं मतदान किती ताकद आहे, आपलं मतदान आहे, आपलाच हक्क आहे. तो तो हक्क आपला आपल्यापर्यंतच नसून तर ज्या महिलांपर्यंत पोहोचलेला नाही आहे तशा महिलांना सुद्धा जागृत करायचं आहे. त्या महिलांना सुद्धा जागृत करून त्यांना त्यांच्या मतदानाचा अधिकार, त्यांचा हक्क आपल्या गावातील ICRP ताईंनी आपल्या गटाच्या ज्या मिटिंगा राहतात ना, त्या मिटिंगाच्या अंतर्गत, त्यांच्या ओळखीच्या अंतर्गत आपल्या मतदानाचा अधिकार हा सगळ्यांनी समजून सांगावे अशी विनंती करते. आजपर्यंत जोपर्यंत जो आमच्या ICRP ताई गावागावात काम करतात, गावागावातली ज्या महिला सुद्धा मतदान करू शकत नव्हते अशा महिलांना समजून सांगते. कारण आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या, आम्हाला वरून आदेश आला, कोणची आमच्या सीसीने जर निरोप टाकला तरी आपल्याला मतदानाची जागृती आहे, आपल्याला 100% मतदान करणेच आहे. तर आमच्या महिला धडपडतात, आमच्या महिला घरी जाऊन म्हणतात, काऊन बाई मतदान करून नाही आली का? एकटी जरी बाई आली ना तर तिला विचारतात, मतदान करून नाही आली का बाई? नसल सोबती तर दुसरी ICRP ताई स्वतः सोबत जातात. आमचे आम्हाला अनुभव आहे, स्वतः जाऊन स्वतः मतदान करावं लावते, कारण तो त्याचा अधिकार आहे. तो अधिकार त्यांना बजावाचा शिकवतात. जर आम्ही जर पुढं गट एक जूट होत आहोत, एका महिलेपासून एक जूट होत आहोत, एक समूह होत आहोत, तर एका समूहापासून एक प्रभाग होता, एका प्रभागापासून एक क्लस्टर होत आहे. पूर्ण क्लस्टर हे महाराष्ट्राला जॉईंट आहे. म्हणूनच नाही का त्या क्लस्टरची ताकद, आमच्या महिलांची जी ताकद आहे, जे सक्षमीकरणाचं उमेदनं आम्हाला धाडस दिलेलं आहे, त्याचे जोपासना करून आपल्या मतदानाचा अधिकार हा सगळ्या महिलांना समजून सांगण्याचं. मॅडम, आजपर्यंत आम्हाला कोणत्या बी कारणात सरांनी बोलावलं, कोणत्या बी कार्यक्रम असला, कधी बी आमच्या महिलांनी 100% त्यांना सपोर्ट केला. ते सरांना विचारून घेतात की आमची जेवढी आम्हाला उमेदने साथ दिलेली आहे ना, करण्याची महिलांना धाडस दिलं, पुढे यायची हे दिले. तसेच सर, आमच्यावर कोणचं बी शासनानं कोणचंही कार्य केलं तर आम्ही वेळेत का पुऱ्याला पुरं करतो. अशा आमच्या ताई आहेत. हर गाव पातळीवर ते काम करतात. एकही कारण न सांगतात ते न डगमगतात पुढे येतात. एकटी असते तरी बी नाही. मी जे बोलले आहे त्याचेच बरोबर. माझ्या सगळ्या बहिणींना, सगळ्यांना विनंती आहे की यंदाच्या एवढं मतदान जनजागृती हा अधिकार आहे आपला, हाच अधिकार आहे आपला की आपल्याला राजा कोण पाहिजे, आपली समस्या कोण मांडणार आहे, आपलं कोण करणार आहे, हे त्याचा अधिकार आहे. आपला अधिकार आपण सोडायचा नाही. जसा जर एकाच आपल्याला तसा अधिकार दिलेला आहे, ज्या अधिकाराने आपल्याला कोणी तसं विचारणार नाही आहे. पण हे मतदान अधिकार असा आहे की आपला अधिकार, आपला हक्क आपण तिथं दाखवू शकतो. आपलं मतदान करून आपली एक जरी मतदान कमी झालं तर राजाला सुद्धा वरून खाली घसरायला लागतं, हे ध्यानात ठेवावं लागते सगळ्यांना. तर त्यासाठी सगळ्या बहिणींनी नाही का आपलं मतदान आपल्या बरोबरच आपल्या गावातलं मतदान पुरेपूर झालं पाहिजे अशी विनंती करतो.
आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व इतरांना शेअर करा. तसेच या चॅनलवरील अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करायचा विसरू नका. मी नरेंद्र राठोड, लक्षवेध ग्रुपसह Lakshvedh 24x7 update. धन्यवाद.